नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला आज मी दाखवणार आहे कापण्याची रेसिपी. आपण गावाकडे आलेलो आहे, तर गावाला दिवाळी आहे आता आणि गावा दिवाळीसाठी आमच्या घरामध्ये दिवाळी नव्हती करायची, पण खास मुलांसाठी करायची आहेत. तर आपल्याला शंकरपाळ्या आणि कापण्या बनवायच्या, त्याची मी तुम्हाला रेसिपी दाखवली. पण आपल्याला कमसे कम एक दोन किलोच्या बनवायच्या आहेत, कदाचित एक किलोच्या तर बनवूया आपण एकदम, ठीक आहे. तर एक किलोच्या आपण कशा बनवायच्या तर मग आपल्याला सगळं जास्त जास्त पाहिजे, ठीक आहे. तर तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे आपलं बी गुळ घेतला आहे, हे एक किलो गुळ आहे, ठीक आहे. आणि हे आपलं गव्हाचं पीठ आहे, मी दळून मस्त आणले काल. आणि आपल्याला सुंठ बडीशेप हे टाकायचे, त्याच्यानंतर थोडंसं बेसन टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं, ठीक आहे. तर आपण सगळ्यात पहिलं आपण आहे ना सुंठ आणि बडीशेप वाटून घेऊया मिक्सरमध्ये, ठीक आहे. आता हे बघा, मी हे सुंठाचे तुकडे टाकते आणि हे आपलं बडीशेप ह्याचं मी वाटून घेते एकदम, ठीक आहे. चला ह्याचं वाटून घेते मी आता. आणि ह्याचं मी गुळाचं पाणी करायला ठेवते आता. चला आता मी ही सूट बडीशेप वाटून घेतली आणि छानून पण घेतली, म्हणजे ह्याने छानली बघा ह्याच्यामध्ये, ठीक आहे. तर आता बघा मी सूट परत काढून ह्याची पावडर आहे बघा, सूट बडीशेपची पावडर आहे. तर आता हे बघा मी हे गहू ह्याच्यामध्ये टाकते आता. आता मी गव्हाचं पीठ मी छानून घेते, आपल्याला हे छानून घ्यायचं बघा पीठ, बघा हे सगळं छानून घेते पीठ. हे बघा पीठ पण लय बारीक दळले बघा, मस्त पण दळून दिले माझ्या बाजूवाल्यानी. तर तिला मी बोललो होतं मला चांगलं पीठ दळून दे, दिलं बघा बिचारीने. आता हे बघा ही सूट टाकायची आपल्याला, सूट बडीशेप आहे बघा, ही ही सूट बडीशेप आहे, ठीक आहे. हे सगळी टाकून घेते आणि खूप चांगलं होतं एकदम, ठीक आहे. त्याच्यानंतर मी खायचा सोडा टाकते थोडासा चिमटभर, बघा हे चिमटभर टाकते मी. हे खोलते, बेसन टाकते मी, बेसन पण छानून टाकते थोडंसं, एक मिनटं हे खोलते बघा, बेसन बी थोडंसं छान टाकते, मस्त पॅकेटमध्ये असलं काय झालं. हे बघा थोडंसं मी बेसन टाकते, एवढं बाद झालं बेसन. किलो दीड किलोचे आहेत बघा हे शंकर हे कापण्या. हे बघा आता मला काय रेसिपी म्हणून नाही दाखवायची, हे आता मला घरात करायचं जे आहे ते माझं रिअल जिंदगी दाखवते मी सगळ्यांना, बरोबर आहे का नाही. हे बघा हे माझी रिअल जिंदगी, यात काय दिखव व्हायला नाही काहीच नाही. हे बघा हे पण चांगलंच आहे एकदम. मीठ तिकडं नाही टाकलं.
मी टाकले की त्यात.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे बघा, हे मीठ टाकलं थोडंसं बघा मी, ठीक आहे. चवीनुसार टाकले मीठ आपल्याला. आता हे सगळं एकात करायचं आहे, हे सगळं एक करायचं जीव बघा आपल्याला.
एक जीव करून आता आपल्याला आहे ना ती आणलं छन्यान. आता हे गुळाचं पाणी मी केलं तयार. पण या गुळामध्ये कधी कधी बघा बारक्या बारक्या टाचण्या असतात. आता तुम्ही माणसानं गुळ कशाला छानायचा आहे, त्या गुळामध्ये ह्या पाण्यामध्ये गुळ जेव्हा आपण बनतो तिथं फॅक्टरीमध्ये आपण जात नाही, तिथं काय पण पडू शकतो, सुई पडू शकते, पिन पडू शकते, काय पण गोष्टी पडू शकतात त्या गुळाच्या आतमध्ये. आणि मग ते ढेकूळ बनतो, माहिती आहे ना तुम्हाला, कारण आमच्या गावाकडं पण ते बनतो, गुळ कसा बनतो ते पण बनतो. आता ते छानून घेते, थांबा. चला आता त्याच्यामध्ये पाणी ओतते मी, हे गुळाचं पाणी, हे गुळाचं पाणी मी एक लिटरचं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये गुळ टाकला बघा. हे होत बस बस बस, थोडं थोडं टाकायचं. बघा गुळामध्ये काय घाण असेल ते निघती बघा, बरोबर आहे का नाही? कारण कसं आहे माहिती आहे का, कोणतीही गोष्ट. आता चला ह्याला झाकून ठेवूया, दोन तास ह्याला पण झाकून ठेवायचं आणि नंतर करूया आपण एकदम, ठीक आहे. कपडा नाही, कपडा दे कपडा. चला आता हे पीठ मी भरून ठेवते ह्याच्यामध्ये, या कागदामध्ये. चला हे दोन्ही आता हे आहे बघा शंकरपाळ्याचं पीठ आहे आणि हे आहे कापण्याचं, ठीक आहे. तर हे तुम्हाला मी सगळ्या अलग अलग दोन्हीच्या रेसिपी दाखवते एकदम. तर तुम्हाला हे रेसिपी कशी वाटेल कशी नाही नक्की कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला पीठ मळताना सुद्धा माझा आता हे व्हिडिओ मी सगळं पूर्ण पीठ कसं मळलं कसं नाही, आता मला एवढं एवढं नाही करायचं, मला छोटी छोटी रेसिपी नाही दाखवायची, आता ही घरात सगळ्यांसाठी पाहिजे.
तर ते रेसिपीसाठी एवढं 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 काय बनवायचं, बरोबर आहे का नाही? आता तुम्हाला आता आपल्या घरात लोक एवढे आहेत तर एवढ्या हिशोबाने किती बनतंय ते तुम्हाला दाखवायचं एकदम, ठीक आहे. तर आता ह्याला कमसे कम दोन तास या पिठाला मुरायत होती आणि दोन तासानंतर करूया आपण, ठीक आहे. तोपर्यंत स्टॉप. बघा आमच्या कापण्या चाललेल्या आहेत, ह्या कापण्या बनल्यात, शंकरपाळ्या बनल्यात. कापण्याचा व्हिडिओ मी बनवलाच नव्हता, म्हणजे बनवला होता पण मला आहे ना ते करायला जमलंच नाही, कारण खूप म्हणजे धुवा आहे. बघा हे एक मिनिट. चला भावांनो, आता हे चाललंय आपलं तळणं चाललंय, कापण्या तळती बघा आता मी. सगळं मी चुली बनवलं बघा, शंकरपाळ्या हे सगळं बनवलं. मला एकदम हे झालं एकदम, माहिती आहे का. आता मी काढून घेते मी शंकरपाळ्या कापण्या. हे बघा चुलीवर लय ऊब लागते बघा, पण तरी पण मी करते बघा आता चुलीवरच. गॅस किती गेला असता तुम्ही सांगा.
मग कापू का एवढं हेत नाही.
हे बघा गॅस खूप गेला असता.
मी कडकडीच काढून घेऊ का?
बघा हे तळलं, कापण्या तळल्या,
कडकडीच काढून घेऊ का?
एवढ्या शंकरपाळ्या तळल्या मी, सुवर्णा लाटू लाटू दिल्या मी तळल्या बघा, एवढ्या मोठ्या तळल्या. आता पोरांसाठी बाद झाला, टेन्शन नाही. आई गेली माझी, आईमुळे आम्ही करणार नाही, पण लेकरासाठी केलंय, चुलीवर बनवून घेतलं. आता दहा वेळा आईचं नाव घेतलं, आई असते तर मग आईने सगळं केलं असतं. मी व्हिडिओ काढत बसली असते, सुवर्णाने त्या दोघींनी केलं असतं, पण काय करणार. चला तुम्ही हे काढते बघा, चुलीतलं काढते. सुवर्ण हे बघा कापण्या तळल्या, दोघीने मिळून केलं, टेन्शन नाही. चुलीवर हा तिघी चौघीने केलं बाय आम्ही. सलून पण आत हे करू लागेल, सलून दाखव तिकडून हात कर तुला. सवर्ण मम्मीच्या मागं बसली तो का बघा, दिसते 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 सवर्ण बी दिसते. जाऊन द्या एकदा केलं वाकडं तिकडं कसं ना कसं आपलं आहे का नाही. लय गरम झालं बाय मला, चुलीपाशी कवा बसली मी, दोन वाजल्यापासून बसले. आता वाजल्या किती ग? हा तीन वाजल्या असं पागल बिगल झाली का? सहा वाजले असतं आता.
हा सहा कोण म्हणताय?
मग किती वाजले? पाच वाजले असं बघूया. दोन वाजल्यापासून मी चुलीच्या मोरं बसली हे करायला तळायला, माहिती आहे का? तुझं गड्या पाणी पितंय काय? किती वाजले बघ, बघा चार वाजले, दोन तीन चार, तीन तास. हा माझा घामघाम झाला का झाला एकदा. चला भावानं, रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की कमेंटमध्ये लिहा आणि लाईक करत जा, व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला जे काय वाटते ते लिहा. आता दोन्ही जसं ब्लॉक एक झाला का झाला एकदम, पण तरी मी वायला वायला केला एकदम. ठीक आहे. पीठ कसं मळलं, कसं केलं, कसं नाही सगळं नाही. पीठ झालं तर मस्तपैकी एकदम. ठीक आहे. तर आता सगळे झालेले आहे का मस्तपैकी हो का, कापणे झाल्या, शंकरपाळ्या पण झाल्या, एवढ्या मोठ्या शंकरपाळ्या आहेत, भरपूर केल्या झाल्या हो का. हे बघा दोन किलोच्या केल्या मैद्याच्या आणि दोन किलोच्या हे केलं मी.
म्हणजे क्लिअर नाही वाजले. चार तीन वाजून किती अठ्ठावीस सेकंद, पण चार वाजायचे
चला झाला आता माझा स्वयंपाक.
पहाटेच्या चार वाजले.
आता मी हा व्हिडिओ इथं थांबवते. लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि हे लेकरांसाठी बनवले. पोरं आहे चार पाच, आमचे चार पोरं आहेत, सोलोनी, काजल, ओम, माझं पोरगं. ह्या पोरांसाठी, ह्या पोरांनी काही लोकांच्या तोंडाकडे बघायचं का तुम्हीच सांगा बरं. सणसुद्धा आहे माहिती आहे का. आता आईचं वरिसार आहे म्हणून ह्यासाठी कोणी आमच्या आमच्या म्हणजे करत नाहीत आमच्यामध्ये वर्षभर. तर आता पण लेकरांसाठी करणं गरजेचं आहे म्हणून मी केलं एकदम. ठीक आहे. चला बाय. तुम्हाला काय वाटतंय, चांगलं केलं का वाईट केलं तुम्हीच सांगा. लेकरांसाठी केलं. ठीक आहे. चला बाय.